गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्हा ग्रामीण तीर्थक्षेत्र असणाऱ्या खर्डी गावामध्ये नारळ विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दर गुरुवारी व अमावस्ये रोजी भाविकांची गर्दी असते, तर कार्तिक वद्य त्रयोदशीला सात दिवस पुण्यतिथी सप्ताह असतो. यावेळी अनेक भाविक नारळ फोडतात. त्यामुळे होणाऱ्या कचऱ्याचा त्रास व विल्हेवाट यावरून अनेक समस्या निर्माण होऊ लागल्या. यावर उपाय म्हणून नारळ विक्री व फोडण्यावर बंदीचा निर्णय चैत्र प्रतिपदा म्हणजेच पाडव्या दिवशी घेण्यात आला. हनुमान मंदिरामध्ये ग्रामस्थ, विश्वस्त आणि पुजारी यांच्या समवेत पाडवा वाचन होत असते. त्यावेळेस मंदिर प्रशासन, ग्राम प्रशासन याबाबत विविध विषय चर्चेला घेतले जातात. अशी परंपरा गावात गेली अनेक वर्षे सुरू आहे. या वर्षीपासून मंदिरामध्ये पावित्र्याचा विचार करून गाभारा प्रवेश मनाई, दुरून दर्शन आणि नारळ विक्री बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी सुचवला. त्यावर सर्व साधक बाधक गोष्टींचा विचार करून ग्रामपंचायत खर्डी आणि समाधी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने दोन ठराव संमत करण्यात आले. यामध्ये मंदिर परिसरात नारळ विक्री व फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. नारळाचे होणारे तुकडे, त्याची कवचाले भाविकांच्या पायात घुसतात. तसेच शेष उर्वरित राहिलेला नारळाचा तुकडा हा अस्ताव्यस्त पडतो, त्यातून दुर्गंधी निर्माण होते. त्या तुकड्यासाठी विविध प्रकारचे प्राणी, पक्षी माणसांवरती धावून येतात. सर्व बाबींचा विचार करून नारळ फोडण्यास मनाई करण्यात आली आहे. नारळ विक्रीसाठी सोलापूर कोल्हापूर महामार्गावर विक्रेत्यांची बहुगर्दी जमल्याने अनेक वाहनांच्या अडथळ्यामुळे भाविकांचे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच नारळ विक्रेत्यांची दंडेलशाही मुजोरी वाढल्याने भाविक त्रस्त झाले होते. वाहने पार्किंग करताना अनेक वादविवाद होऊ लागले. या सर्व गोष्टींचा त्रास ग्राम प्रशासन व मंदिर प्रशासनाला होऊ लागल्याने नारळ व फुलहार विक्रीवरती पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. सदर बंदीचे उल्लंघन केल्यास पाचशे रुपये दंड आकारण्याचे सर्वानुमते ठरले. यावेळी पोलीस पाटील प्रतिनिधी बालाजी रोंगे, सरपंच भगवान सव्वाशे, उपसरपंच शरद रोंगे, बाळासो मोकाशी, हनुमंत मोकाशी, बापू केसकर, हनुमंत केसकर, मोहन कुलकर्णी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.